नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 11 आहे, ज्यामध्ये आपण मृदा व जलसंधारण विभाग भरती 2023-24 मित्रांनो येत्या 14 जुलैपासून सुरू होणाऱ्या परीक्षेसंदर्भात काही आपण महत्त्वपूर्ण प्रश्न व आपण जे काही इम्पॉर्टंट प्रिव्हियस क्वेश्चन्स आहेत ते आपण कव्हर करत आहोत. जे की रिसेंटली जी TCS exam झालेली होती आपली, त्यामधले देखील आपल्याकडे काही प्रश्न इन्क्लूड आहेत या टेस्टमध्ये, आपण ते देखील आपण कव्हर करणार आहोत. त्या अनुषंगाने जे की अपकमिंग जी तुमची येणारी एक्झाम आहे त्या दृष्टिकोनाने देखील आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षा दृष्टिकोनातून व्हिडिओला मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. परीक्षेपूर्वी त्यामधले देखील बहुतांश प्रश्न तुमच्या परीक्षेला येण्याची दाट संभाव्यता आहे. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या या प्रश्नसंच जे की आपला 11वा यामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला पहिला प्रश्न असा आहे, प्रश्न क्रमांक 1, नामाच्या क्रियापदात रूपांतर करून वाक्याचा अर्थ न बदलता विधान तयार करा. काय म्हटले या ठिकाणी, नामाची क्रियापदात रूपांतर करून जे की वाक्याचा अर्थ न बदलता. तर कसं आहे वाक्य, उन्हामुळे त्यांच्या चेहऱ्यावर घाम आला. तर नामाचे क्रियापदात रूपांतर करून वाक्याचा अर्थ न बदलणारा, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, उन्हामुळे त्यांचा चेहरा घामेजला. या प्रकारे जे थोडक्यामध्ये होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 2 आपला दुसरा, जे की एखाद्या व्यक्तीने मध सेवन केले किंवा नाही हे ओळखण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? कोणते उपकरण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की ब्रेथ अनालायझर हे जे आहे जे की उपकरण वापरले जाते. आणि ह्याच प्रकारचे क्वेश्चन जे की मागील जे एक्झाम झाली होती जलसंधारण विभागाची, पण ती रद्द करण्यात आली, त्या परीक्षेमध्ये ह्या प्रकारचे प्रश्न आलेले होते मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आपला 3 असा आहे, मुंबई व नांदेड ही शहरे जवळपास एकाच अक्षवृत्तावर असून सुद्धा मुंबईचे तापमान नांदेडपेक्षा कमी आहे, त्यामागचं कारण काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की वरील दोन्ही म्हणजे 1 व 2, ज्यामध्ये मुंबई हे बंदर आहे आणि जे की मुंबई हे सागर किनाऱ्याजवळ आहे, त्यामुळे जे आहे जे की मुंबईचं तापमान नांदेडपेक्षा कमी आहे, त्यामुळे जे आहे जे की हे दोन या ठिकाणी योग्य ते होणारे असतील. त्यानंतरचा प्रश्न 4 असा आहे, भाकरी, अक्का, अन्ना, अडकित्ता हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाले आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की कानडी भाषेतून मराठी भाषेत रूढ झाले आहेत. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आपला पुढील, नंदुरबार हा जिल्हा डॅश प्रशासकीय विभागात येतो, कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, नाशिक प्रशासकीय विभागात येतो. त्यानंतरचा सहावा प्रश्न, स्फोटक पदार्थ शोधण्याकरिता कोणत्या प्रजातीच्या श्वानाचा वापर करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की अल्सेशियन व लॅब्राडोर या जे आहे श्वान वापर करतात, या प्रजातीच्या श्वानाचा वापर करतात स्फोटक पदार्थ शोधण्याकरता.
त्यानंतरचा सातवा प्रश्न आपला, भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की गडचिरोली या ठिकाणी जे आहे स्थित आहेत. त्यानंतरचा आठवा प्रश्न, लोबाजीरावने जास्त जास्त जमीन प्राप्त करण्यासाठी खूप धावाधाव केली, पण अतिलोभाने त्याचा मृत्यू झाला म्हणतात ना, तर काय या ठिकाणी म्हण आहे जी की आपल्याला पूर्ण करावयाची आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की अति तिथे माती असं जे या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न नववा, समकालीन म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, एकाच काळात असणारा, ज्याला समकालीन असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, इंदिरा गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीचे किमान वय किती असावे लागते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 65 वर्ष असावा लागते, जे की इंदिरा गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न 11वा आपला, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पासाठी युरेनियम पुरवणारी अरेवा ही कंपनी कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की फ्रान्स या देशामध्ये आहे. तसे मित्रांनो, जे की WCD जे आपली सध्याची मृदा व जलसंधारण विभाग भरती आहे मित्रांनो, त्या भरतीच्या तयारीसाठी तुम्ही अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि जर नोट्स तुम्ही मिळवला नसाल, जे की परिपूर्ण TCS pattern आधारित मित्रांनो, तर तुम्ही ते नक्की आप मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिल्या जाते मिळून, ज्यामध्ये आपण जे की प्रिव्हियस जे एक्झाम झालेले आहे जलसंधारण विभागाचे TCSद्वारे घेतलेली, त्यामधले मित्रांनो खूप सारे प्रश्न आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे, ज्यामुळे तुमचा भरपूर सराव होणार असेल. आणि त्यासोबतच आपण एक्सपेक्टेड येणारे प्रश्न व त्यासोबत नोट्स आणि जो सिव्हिलचा स्पेशली टेक्निकल MCQ question bank आहे, जे की प्रॉपरली यावेळेस परीक्षा झालेल्या आपण त्यामध्ये आपले बरेच प्रश्न आलेले होते, तर तुम्ही ते अजूनही मिळवून नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. आणि फक्त तुम्ही त्याचाच जरी अभ्यास केलात परीक्षेपूर्वी तरी मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये येणाऱ्या चांगले गुण मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही परीक्षेपूर्वी नक्की त्याचा अभ्यास करा. सर्व काही इम्पॉर्टंट आहे आणि मित्रांनो जेवढं काही परीक्षेच्या महत्त्वाचं आहे तेवढंच त्यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर इतरत्र कोणतेही बुक्स न वापरता तुम्ही त्याचा जरी अभ्यास केला तर मित्रांनो तुम्ही परिपूर्ण त्या परीक्षेचा अभ्यास हा करू शकता. अजूनही आपल्याकडे परीक्षेसाठी खूप दिवस उर्वरित आहे, त्यामुळे ते नक्की खरेदी करा आणि मित्रांनो चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागा. मित्रांनो सर्व काही सॉफ्ट कॉपी मार्फत तुमच्या व्हॉट्सअपवर एकदम फ्रेंडली आणि सिक्युअरमध्ये मित्रांनो तुम्हाला पाठवलं जाणार असेल. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, नक्की आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. त्यानंतर प्रश्न 12वा, कोणत्या जिल्ह्याचा सर्वात कमी भूभाग वनाखाली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की थळघाट. त्यानंतरचा आपला 13वा प्रश्न, सहकारी संस्थेच्या स्थापनेसाठी किमान डॅश सभासद असावे लागतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 10. त्यानंतरचा प्रश्न 14वा, अतिशय, अतिक्रमण, अतिरेक शब्दसिंधी प्रकार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, उपसर्ग घटित.
त्यानंतरचा प्रश्न 15वा, समाजात चांगला बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणारा त्याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, समाजसुधारक. त्यानंतरचा प्रश्न 16वा, खालीलपैकी कोणती आपत्ती पृथ्वीच्या भूगर्भातून उद्भवते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की भूकंप. त्यानंतरचा 17वा प्रश्न, केलेले उपकार विसरणारा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, कृतघ्न. त्यानंतरचा प्रश्न 18वा आपला, खालीलपैकी कोणत्या एका गटातील नद्या पश्चिम घाटात उगम पावून पश्चिमेकडे जातात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, सावित्री, काळू आणि उल्हास. त्यानंतरचा 19वा प्रश्न, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात नारळ लागवडीचे सर्वाधिक क्षेत्र आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, सिंधुदुर्ग. त्यानंतरचा 20वा प्रश्न, तिळतिळ हळहळ हळूहळू शब्दप्रकार ओळखा, हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की पूर्णबस्त. त्यानंतरचा 21वा प्रश्न, सहकारी संस्थांची नोंदणी डॅशकडे करावी लागते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, सहकार निबंधक. त्यानंतरचा 22वा प्रश्न, भंडारदरा धरण महाराष्ट्रातील डॅश या जिल्ह्यात आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, अहमदनगर. त्यानंतरचा 23वा प्रश्न, भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती डॅशकडून होते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की राष्ट्रपती. त्यानंतरचा 24वा प्रश्न, विधान पूर्ण करा. सारांश लेखन हे मूळ उतार्यातील शब्दसंख्येच्या डॅश शब्दात करण्याची प्रथा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 1/3. त्यानंतरचा 25वा प्रश्न आपला, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचे सर्वात जास्त साठे डॅश येथे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, कामठी या ठिकाणी महाराष्ट्रातील दगडी कोळशाचे सर्वात जास्त साठे आहेत. ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या जे की भाग 11 मधील काही टॉप 25 क्वेश्चन होते जे की आपण पाहिलेले आहेत आणि या स्वरूपाचेच प्रश्न तुमच्या येणाऱ्या TCSद्वारे घेतल्या जाणाऱ्या मित्रांनो WCDच्या परीक्षेमध्ये विचारले जाणार असतील, जे की महत्त्वपूर्ण सर्व प्रश्न आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना या अतिरिक्त दिवसांमध्ये चांगला अभ्यास करावायचा आहे त्यांनी आपले जर अजूनही नोट्स व technical question bank test series घेतल्या नसेल तर सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते लवकरात लवकर मिळवून घ्या आणि व चांगल्या व उत्तम तयारीला मित्रांनो तुम्ही आज या क्षणापासून लागा. आणि पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि काही तुमच्या मनात शंका किंवा प्रश्न असतील तर मित्रांनो तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा आपला ऑफिशियल टेलिग्राम ग्रुप जॉईन करून देखील तुम्ही त्या ठिकाणी देखील आपल्याला प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो भेटूया व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन काही प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.